नमस्कार. आज आपण B.Ed first year विषय कोड 102 समकालीन भारतीय शिक्षण,लिंगभाव आणि समाज याचा संपूर्ण सिलेबस आज आपण बघणार आहोत. यामध्ये चार प्रकरणांचा अभ्यास आपल्याला करायचे आहे. त्यामधला प्रकरण पहिले आहे समकालीन भारतीय समाजातील शिक्षण, शिक्षणाची संकल्पना, शिक्षणाचे उद्दिष्ट, ध्येय, शिक्षणाची व्याप्ती, शिक्षणाचे कार्य, शिक्षणाचे प्रकार, शिक्षणाचे आयाम, शिक्षणाची अभिकरणे, शिक्षणाची भूमिका, शिक्षकाची भूमिका आणि गुणवैशिष्ट्ये याचा अभ्यास आपल्याला प्रकरण 1मध्ये करायचा आहे. प्रकरण दुसरे शिक्षक आणि सामाजिक परिवर्तन. या प्रकरणामध्ये सामाजिक परिवर्तनाची संकल्पना, सामाजिक परिवर्तनाचे स्वरूप, सामाजिक परिवर्तनाची वैशिष्ट्ये, सामाजिक परिवर्तनाची प्रक्रिया, सामाजिक परिवर्तनाचे प्रकार, सामाजिक परिवर्तनाचे घटक, सामाजिक परिवर्तनाचे मुख्य प्रवाह, सामाजिक परिवर्तनाचे सिद्धांत, सामाजिक परिवर्तनातील अडथळे, शिक्षण आणि सामाजिक परिवर्तन याचा अभ्यास आपल्याला प्रकरण 2मध्ये करायचा आहे. प्रकरण तिसरे लिंगभाव आणि समाज. लिंगभाव संकल्पना, लिंगाधिष्ठित विषमता, लिंगभाव आणि शालेय शिक्षण याचा अभ्यास प्रकरण 3मध्ये करायचा आहे. प्रकरण चौथे शिक्षणविषयक समकालीन मुद्दे, धोरणे आणि विचार. यामध्ये शिक्षणविषयक मुद्दे, शिक्षणविषयक धोरणे, शिक्षणविषयक आयोग, शिक्षणविषयक विचार याचा अभ्यास आपल्याला प्रकरण 4मध्ये करायचा आहे.